नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. वेव्ज ही फक्त World Audio Visual and Entertainment समिटचं आद्य अक्षर नसून ही खरोखरच एक वेव आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर BKC येथे वेव्ज 2025चे उद्घाटन प्रसंगी उपस्थितांना संबोधित केले.
मोदीजींच्या दूरदर्शी नेतृत्वामुळे आता भारत केवळ आपल्या समृद्ध कला वारशाला जागतिक पटलावर प्रस्तुतच करणार नाही, तर ॲनिमेशन, डिजिटायझेशन आणि मीडिया तंत्रज्ञान क्षेत्रात जगाचं नेतृत्व करणार आहे.
एक तरह से आज यहाँ ग्लोबल टैलेंट और ग्लोबल क्रिएटिविटी के एक ग्लोबल इकोसिस्टम की नींव रखी जा रही है. World Audio Visual and Entertainment Summit यानी वेव्स, ये सिर्फ एक्रोनिम नहीं है, ये वाकई एक वेव है.
भारतात ऑरेंज इकॉनॉमीचा उदय होत आहे. कंटेंट, क्रिएटिव्हिटी आणि कल्चर हे त्याचे तीन प्रमुख स्तंभ आहे, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सांगितले.
ये भारत में ऑरेंज इकोनॉमी का उदयकाल है. कंटेंट, क्रिएटिविटी और कल्चर, ये ऑरेंज इकोनॉमी की तीन धुरी है. इंडियन फिल्म्स की रीच अब दुनिया के कोने कोने तक पहुंच रही है.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या सरकारने घेतलेल्या जातीय जनगणनेच्या ऐतिहासिक निर्णयावर काय म्हणाले माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis, ते ऐकूया.
मोदी सरकार ने लिया हुआ जातिगत जनगणना का निर्णय ये बहुत ही ऐतिहासिक निर्णय है. इस निर्णय के कारण सामाजिक न्याय का नया अध्याय, एक नया पर्व भारत में शुरू होगा. विशेष रूप से जो पिछड़े हैं, ऐसे पिछड़ों को न्याय देने हेतु बहुत ही सटीक इंपेरिकल डेटा ये सरकार के पास होगा और सरकार की योजनाएं इसके कारण जो डिजर्विंग है, जो सही है, जिनको मिलनी चाहिए, ऐसे लोगों तक पहुंचाने में एक बड़ी मदद मिलेगी.
जातीनिहाय जनगणनेचा ऐतिहासिक निर्णय घेतल्याबद्दल माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने अभिनंदन करण्यासाठी प्रस्ताव तयार करण्यात येणार, माननीय महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सांगितले.
मी महाराष्ट्रातल्या 1,00,186 बूथवर आमचे भारतीय जनता पार्टीची जी कमिटी आहे, बूथवर कमिटी आहे, 1,00,186 बूथवर भाजपाच्या कमिटी आहेत, त्या सर्व कमिट्या मोदीजीच्या अभिनंदनाचा प्रस्ताव पारित करतील. मोदीजींनी जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतल्याबद्दल आणि महाराष्ट्रातले 1280 मंडळ स्तर आहे भाजपाचे, त्या ठिकाणी अभिनंदन ठराव आम्ही पारित करू. मी माननीय जयकुमार गोरेजींना विनंती केली आहे, माननीय एकनाथ शिंदेजींना विनंती करणार आहे की ज्या 27,000 ग्रामपंचायती आहे त्या सर्व ग्रामसभेमध्ये मोदीजींच्या अभिनंदनाचा ठराव प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर होऊन आम्ही मोदीजींना पाठवू की राज्यातल्या सर्व ग्रामसभेनी मोदीजींचं अभिनंदन केलं आहे.
भारतीय चित्रपट, संगीत आणि कलाकार यांनी आपल्या भारतीय संस्कृतीचा आवाज बनून जगभरातील लोकांच्या मनात आपले विशेष स्थान निर्माण केले. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी वेव्ह शिखर संमेलनातून उपस्थितांना संबोधन केले.
भारतीय सिनेमा ने भारत को दुनिया के कोने-कोने में ले जाने में सफलता पाई है. रूस में राज कपूर जी की लोकप्रियता, कान में सत्यजीत रे की पॉपुलैरिटी और ऑस्कर में ट्रिपल आर की सक्सेस में यही दिखता है. गुरुदत्त की सिनेमैटिक पोएट्री हो या फिर ऋत्विक घटक का सोशल रिफ्लेक्शन, AR Rahman की धून हो या राजा मौली की महागाथा, हर कहानी भारतीय संस्कृति की आवाज बनकर दुनिया के करोड़ों लोगों के दिलों में उतरी है.
दर मंगळवार दुपारी 3 ते 6 वाजेपर्यंत भाजप प्रदेश कार्यालयात नागरिकांच्या तसेच भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी महसूल मंत्री या नात्याने माझा जनसंवाद कार्यक्रम असणार आहे. माननीय महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी प्रसारमाध्यमांना दिली माहिती.
मंगळवारी आमचं मंत्रिमंडळाची बैठक झाल्यावर मी भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये 3 ते 6 असा 3 तास जनसंवाद करणार आहे. आमचे महाराष्ट्रातले भारतीय जनता पार्टीचे मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते येतात, त्यांचे प्रश्न असतात. तसंच कधीकधी मंत्रालयाच्या पासेस लवकर न मिळत असल्यामुळं काही लोकांना मंत्रालयातही येण्याकरता अडचणी असतात. म्हणून मी ठरवलं आहे की पक्षाचा अध्यक्षही मी आहे आणि महसूल मंत्री असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर महसूल खात्याशी गाऱ्हाणे जास्त असतात आणि म्हणून मी प्रत्येक मंगळवारी 3 ते 6 आता प्रदेश भारतीय जनता पक्ष कार्यालयात बसणार आहे.
मुंबई येथे वेव्स 2025च्या माध्यमातून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सर्व मराठी माणसांना मराठीतून महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भूमीतील सर्व बंधू भगिनींना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा संकल्प आहे की राज्यातील संपूर्ण शासकीय व्यवस्था जनतेशी जोडली जावी. यासाठी महसूल खात्यात एक डिजिटल यंत्रणा तयार केली जात आहे, ज्याद्वारे महाराष्ट्रातील शेतकरी थेट महसूल मंत्रालयाशी जोडले जातील. त्यामुळे शेतकऱ्यांना शासकीय सेवा त्वरित उपलब्ध होण्यास मदत मिळेल. माननीय महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी दिली माहिती.
माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा नेहमीचाच आग्रह आहे की या राज्यातल्या संपूर्ण शासकीय व्यवस्था या जनतेशी जोडल्या गेल्या पाहिजे. तर आम्ही महसूल खात्यातल्या एक डिजिटल यंत्रणा आम्ही तयार करतो आहे. 1 मे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आम्ही याचा एक सुरुवात करतो आहे, पण 30 मेपर्यंत, म्हणजे महिनाभर लागेल, 30 मेपर्यंत तर ॲग्रीस्टॅकमध्ये आम्ही 1 कोटी शेतकऱ्यांना जोडलेला आहे. जे 1 कोटी जे शेतकरी आहेत त्यांना ॲग्रीस्टॅक म्हणजे संपूर्ण सरकारी योजना केंद्र राज्याच्या एका युनिक IDवर शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याच शेतकऱ्यांना आणि 50 लक्ष जे शेतकरी पुन्हा आहेत त्यांना 1.5 कोटी शेतकऱ्यांना आम्ही डिजिटली महसूल मंत्रालयाशी डायरेक्ट जोडणार आहोत आणि 30 मेपर्यंत आम्ही या योजनेचं काम सुरू करू.
गेल्या 100 दिवसात सर्व विभागांनी निश्चित केलेल्या 902 धोरणात्मक उद्दिष्टांपैकी 706 उद्दिष्टे 78% पूर्णतः साध्य केली आहेत. परिवर्तनशील विकासाच्या वाटचालीच्या मोहिमेत केलेल्या अतिशय प्रभावी कामगिरीबद्दल माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सर्व विभागाचे मनपूर्वक अभिनंदन केले. याची सविस्तर माहिती तुम्हाला maharashtra.government.in या संकेतस्थळावर पाहता येईल. कामगार दिनी भाजपा महायुती सरकारचा सफाई कामगारांना मोठा दिलासा. सन 1993 पासून सफाई काम करताना मृत्यू पावलेल्या कामगारांच्या वारसांना 30 लाख रुपयांची सुधारित भरपाई. कायमस्वरूपी अपंगत्व येऊन आर्थिकदृष्ट्या असक्षम झालेल्या कामगारांना 20 लाख रुपये भरपाई. अपंगत्व आलेल्या कामगारांना 10 लाख रुपये भरपाई. अद्वैत वेदांचे प्रणेते कर्मयोगी जगद्गुरू श्री आद्य शंकराचार्य यांना जयंती दिनी आपली बातमीच्या माध्यमातून कोटी कोटी नमन. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.